नाही, मुळात म्हणजे ज्यावेळी मला हा पहिल्यांदा हे प्रकरण कळलं आणि मला वाटतं ही पोरं शनिवारी पोलीस स्टेशनला आले होते. जर प्रशासनाने जर शनिवारपासून दखल घेतली असती तर मला वाटतं किंबहुना या प्रकरणाच्या सूत्रधारापर्यंत 2 ते 3 दिवसात आर्थिक गुन्हे शाखेच्या माध्यमातून पोलीस पोचले असते. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे थोडाफार पोलिसांकडून हलगर्जीपणा झाला आणि सर्व हे जे कॅन्डिडेट आहेत, सर्व त्या कंपनीमध्ये काम करणारे सर्व ती सगळी नवोदित मुलं आहेत. तर याच्यामध्ये प्रशासनाला मी विनंती करतो की यांनी यांना पूर्णपणे सहयोग करावं. जर मला वाटतं आज जर आम्ही आलो नसतो, मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगणं आहे की प्रशासनाने कुठेतरी माणुसकी जपावी. म्हणजे कोणतरी सामाजिक कार्यकर्ता ज्यावेळी जाईल, कोणतरी राजकीय व्यक्ती जाईल, त्याच वेळी केसेस घ्यायच्या काय? आणि एवढा मोठा चिटफंड देशामध्ये चालू आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी सिनियर साहेबांना पहिले इथलं हेच सांगितलं की ही कंपनी पश्चिम बंगालची संबंधित आहे, त्यामुळं हा सर्वात मोठा चिटफंड घोटाळा आहे. तर त्यामुळं माझी संघटना म्हणून नाही तर मी एक माणूस म्हणून या सर्व मुलांच्या मागे आहे आणि शेवटपर्यंत मी जोपर्यंत संबंधित या गुन्ह्यातले गुन्हेगार आहेत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत एक माणूस म्हणून, इथं राजकीय व्यक्ती किंवा सामाजिक कार्यकर्ता म्हणून नाही तर एक माणूस म्हणून मी यांच्यासोबत शेवटच्या श्वासापर्यंत राहणार.